ही जी स्विंग आहे तिथे हे बराच वेळ साईडवेज झालेलं आहे आणि तिथे मार्केटने टाईमपास केलेला आहे. साईडवेज म्हणजे काय, टाईमपास तिथे केलेला आहे. आता हे साईडवेज झाल्यानंतर या साईडवेजला एरियाला पूर्णपणे आपल्याला मार्क करायचं आहे. आता तो कुठल्या लेवलपासून कुठल्या लेवलपर्यंत मार्क करायचं आहे ते सांगतो की एकतर टॉपचा पॉईंट घ्यायचा आहे आणि त्याच्या मिडलचा लोवेस्ट पॉईंट जो असतो तो पॉईंट घ्यायचा आहे. म्हणजे कसा करणार मी, हा बघा, हा इथून बॉक्स जो सुरुवात करायची आहे ती इथपर्यंत, अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो सपोर्ट आणि Resistance मार्क करायचं आहे. आता ह्याचा इफेक्ट बघा कसा, बरोबर जर तुम्ही बघायला गेलेत 5 मिनिटावर जर तुम्ही बघायला गेलेत तर मार्केटने बरोबर म्हणजे इथून आल्यानंतर मार्केटने बरोबर त्या लेवलला टॅप केले आणि बरोबर तिथून मित्रांनो बरोबर मार्केट खाली कोसळलेलं आहे. रेजिस्टन्सला पुन्हा टॅप केले आणि तिथून पुन्हा खाली कोसळलेलं आहे. म्हणजे आपल्याला कशा प्रकारे मार्क करायचं आहे की जो साईडवेज एरिया असतो, त्याच्यातला लो मिडलचा लो पॉईंट आणि टॉपचा पॉईंट.